आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिवनाला रस्त्यासाठी सुनील महाजन यांचा शेतकऱ्यांना हातभार, शेतकऱ्यांप्रती आत्मीयतेचे दर्शन. बागलाण तालुक्यातील शेंबडी परिसरात परतीच्या पावसाने व बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे नुकसान झाले, परंतु येण्या जाण्यासाठी आवश्यक असणारे रस्ते पूर्णतः पाण्याखाली गेले. शेतातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक असणारा रस्ता व्यवस्थित नसला तर शेतकरी जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी घराबाहेर कसं काय पडू शकतो? शिवनाला परिसरातील शेतकरी एकत्र जमत 1.5 ते 2 किलोमीटर रस्त्याची दुरावस्था व रस्त्याच्या आजूबाजूला असणारे काटेरी झुडपे काढण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सुनील रघुनाथ महाजन यांच्याकडे रस्त्याबद्दलची आपबीती मांडली. महाजन यांनी स्वखर्चातून रस्त्याची दुरुस्ती व काटेरी झुडूप काढण्याचा शब्द शेतकऱ्यांना दिला. दुसऱ्या दिवशी तुमच्या या रस्त्याचे काम सुरू करण्यात येईल आणि आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी प्रत्यक्ष जेसीबीच्या सहाय्याने काटेरी झुडपं काढण्यास सुरुवात देखील सर्व शेतकऱ्यांच्या साक्षीने करण्यात आली. या रस्त्याने अनेक शाळकरी मुलं शाळेसाठी जात असतात. किती कसरत करून रस्ता पार करावा लागतो हे त्यांच्या जीवालाच माहिती. शेतीमाल बाजारात घेऊन जाण्यासाठी जीव धोक्यात घालून ट्रॅक्टर काढावे लागतात. चिखलात अनेक ज्येष्ठ नागरिक रोज पडत असतात. शेतकऱ्यांच्या रस्ता प्रश्नासाठी देवदूताप्रमाणे महाजन धावून आल्याची प्रतिक्रिया महिलांनी बोलून दाखविली. या प्रसंगी आशुतोष पवार, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक काळू जाधव, बाजीराव बच्छाव, सोमनाथ शेलार, विलास जाधव, संदीप बच्छाव, दिलीप जाधव, धुडकू गोपाळ, दादाजी गोपाळ, साहेबराव वाघ, रमेश वाघ, विश्वास वाघ, दीपक बच्छाव, गणेश गोपाळ, केदा जाधव, कपिल शेलार, समाधान जाधव, राजेंद्र जाधव, सुरेश बच्छाव, मनोज जाधव, समीर बच्छाव, सुभाष वाघ, प्रभाकर वाघ, समाधान बच्छाव, चेतन शेलार आदीसह शिवनाला परिसरातील शेतकरी, तरुण युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवनाला रस्त्याची तक्रार करून देखील दखल घेतली जात नव्हती, परंतु सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांनी दिलेला शब्द पाळला आणि एका दिवसात प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. अशा समाजसेवकांची खरी गरज आहे, असे मत काळू जाधव यांनी व्यक्त केले. तर सामाजिक कार्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची, गोरगरिबांची, निराधारांची सेवा करण्याचा संकल्प मी केलाय. शेतकऱ्यांची, गोरगरिबांची सेवा हाच माझा धर्म आहे. सामाजिक कार्याची आवड जोपासत, असे मत सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.